आता आपण आज जयंतीला आलात, नेमके कशा भावना आहेत आणि काय प्रेरणा आहे?
अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांनाच, आमच्यासारख्या देशातल्या करोडो महिलांना आणि पुरुषांना सुद्धा असणारं अति अतिशय स्फूर्तिदायक असं व्यक्तिमत्व, त्या म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. त्यांची तीनशेवी त्री जन्मशताब्दी संपूर्ण देशभरामध्ये साजरी होतीये, विविध माध्यमातून साजरी होतीये. वक्तृत्व स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, व्याख्यानं असतील आणि त्या माध्यमातून पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा इतिहास, त्यांनी काय आपल्या देशासाठी केले, देव देश आणि धर्मासाठी त्यांनी केलेलं काम घराघरात पोहोचवायचं काम हे भारतीय जनता पार्टीकडनं, त्याचबरोबरीने केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होतंय. त्याचाच आजचा एक भाग म्हणून त्यांच्या जन्मस्थळी चौंडीला या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून फार मोठा अद्भुत असा कार्यक्रम झाला, ज्याला आमच्या सगळ्यांचेच लाडके, आपले लाडके सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्याचबरोबरीने विधान परिषदेचे सभापती रामभाऊ शिंदे आणि सगळ्याच मंत्र्यांनी, आमदारांनी त्या ठिकाणी हजेरी लावली होती आणि खूप सुंदर असं उद्बोधन हे त्या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं झालं.
आज तीनशेवी जयंती साजरी होत असताना पुण्यासारख्या घटनाने हगवणे प्रकारे घटना घडतात, त्याला तुम्ही कसं बघता?
मला हेच म्हणायचं आहे की एक होते सुभेदार मल्हारराव होळकर आणि त्यांच्या सासूबाई अहिल्यादेवींचे सासरे सुभेदार मल्हारराव होळकर, सासूबाई गौतमाताई यांनी आपल्या सुनेला सती जाऊ नाही दिलं तर प्रजेच्यासाठी तुला उभं राहावं लागेल असं म्हणत राज्यकारभार करण्याची मुभा दिली. आपल्या मुलीला, आपल्या सुनेला सून न मानता मुलगी पण नाही मुलगा मानायचे आणि ते अहिल्याबाईंना म्हणजे अहिल्यादेवींना कुळपुत्र अहिल्योबा म्हणायचे, असे सासू सासरे एका ठिकाणी. आणि काही ठिकाणी मात्र आपण बघतो की आत्ताच्या या एकविसाव्या शतकामध्ये नरभक्षक, हरामखोर असे हगवण्यांसारखे सासू सासरे आपल्याला त्या ठिकाणी दिसतायत की ज्यांनी सुनेचा पैशांसाठी छळ केला. मला तर संताप होतोय की बिचारी वैष्णवी जिवंतपणी तर तिला ओरबाडलंच, पण मेल्यानंतर सुद्धा तिचा वनवास जो आहे तो संपला नाही. आज भर कोर्टामध्ये तिच्या चारित्र्यावरती बोटं उठवली गेली. मला हेच सांगायचं आहे की महिला बघा, जिवंतपणी संघर्ष बाईच्या नशिबी आहे, पण मेल्यानंतरही हे सगळे जे लबाड आणि जे हरामखोर आहेत सगळे लांडगे, हे तिचे लचके तोडायचं थांबत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी हुंडा देऊ नका आणि हुंडा घेऊ नका. बघा, कायदे आहेत का तर आहेत, पोलीस आहेत का आहेत, शिक्षा आहे का सगळं आहे, पण आपण सामाजिक अवेअरनेस जो आपण म्हणतो तो करण्याची तुम्हाला मला सगळ्यांना गरज आहे. एखादी घटना घडते, आपण सगळे त्याच्यावरती रिॲक्ट होतो. वैष्णवी हगवणेनंतर कित्येक केसेस पुढे आल्या. आमची परभणीची निर्मल निर्वळे असेल, पूजा निर्वळे असेल, म्हाळुंग्याची किंवा नाशिकची भक्ती गुजराती असेल, अशा कित्येक केसेस येत आहेत आणि त्यामध्ये पोलीस आरोपींना पकडतायत. पण हे जिथे पळून जात आहेत, पाताळात गेले तरी त्यांना उचलून आणायची ताकद आपल्या पोलिसांमध्ये आहे, आपल्या शासनामध्ये आहे आणि ते काम पोलीस करतायत, सरकार करताय. आज त्यांची बाळं, जसं हिचं बाळ नऊ महिन्याचं वैष्णवीचं, भक्ती गुजरातीचं बाळ साडेपाच वर्षाचं आणि बिचारी पूजा तर गरोदर होती, तीन चार महिन्याची गरोदर होती, तिलाही आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे सरकार त्यांचं काम करते. आज त्यांची बाळं त्या मुलींच्या आईवडिलांकडे सुरक्षितपणे पोहोचवण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी केलंय. त्या परिवाराने जे वकील सांगितले ते वकील त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. हगवण्याच्या केसमध्ये त्या आरोपीचा मामा म्हणजे वैष्णवीच्या नवऱ्याचा मामा हे I G S Supekar, त्यांना सुद्धा त्यांच्या कर्तव्यावरून दुसरीकडे ढकलण्यात आलेलं आहे. त्याची सुद्धा चौकशी होणार. यामध्ये ज्या ज्या एजन्सीजनी हलगर्जीपणा केलाय त्या सगळ्यांच्या चौकशी होणार आणि त्या ठिकाणी वैष्णवीला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल फक्त वैष्णवीचं नाव घेता, वैष्णवी नाही तर वैष्णवीच्या मारेकऱ्यांना अशा पद्धतीची शिक्षा होईल की या राज्यामध्ये कोणी आपल्या सुनांवरती हात उचलताना, आपल्या लेकी बाळींवरती हात उचलताना शंभर वेळा विचार करतील.
ताई आक्षेप ताई.
अशी भयानक शिक्षा म्हणजे मरेस्तोवर फाशी यांना होईल.
महिला आयोग काय कमी पडतोय का मॅडम? महिला
सॉरी,
थोडस हे होत आहे.
नाराजी व्यक्त होते.
बघा असं आहे की महिला आयोग एक यंत्रणा आहे, पोलीस दुसरी यंत्रणा आहे, भरोसा सेल तिसरी यंत्रणा आहे. वैष्णवीची जाऊबाई मयुरी जगताप ही सगळ्यांकडे गेली होती. त्यामुळे फक्त महिला आयोग नाही, सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे. याच्यात कोणाला पाठ कोण म्हणतं अरे तुम्ही त्यांची बाजू घेता, बाजू घ्यायचा प्रश्न नाही. ती फक्त महिला आयोगाकडे नव्हती गेली, मी पुन्हा सांगते, पोलिसांकडे गेली होती ना, मग पोलिसांनी गुन्हा नोंद का नाही केला? भले आमचं सरकार असेल, ज्यांनी कोणी आपल्या कर्तव्यात कसूर केली आहे त्याला कुणालाही सोडणार नाही. मग महिला आयोग असू दे, मग पोलीस यंत्रणा असू दे, मग भरोसा सेल असू दे. कशासाठी केले भरोसा सेल? त्यांचं काम काय आहे? महिला पोलीस ज्या आपण भरती केल्या कशासाठी केल्या? <coughs> की बाईचं दुःख बाईला जास्त कळतं. मग भरोसा सेलला गेल्यानंतर का नाही कार्यवाही केली? महिला आयोगाने नाही केली, त्याची पण चौकशी होईल, त्या त्यांचं उत्तर देतील. त्याच्यानंतर भरोसा सेलचं काय, त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. आणि जे पोलीस त्यावेळेला कर्तव्यावर होते त्यांनाही शोधून काढा आणि त्यांच्यावरही कारवाई करा, ही आमची सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे. आणि मला आनंद आहे की जे जे काही वैश वैष्णवी हगवणेच्या बाबतीमध्ये सरकारकडे आम्ही मागण्या केल्या त्या सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. कालच देवेंद्रजींनी महिला आयोगाचे जी सदस्यपद आहेत ती सुद्धा येणाऱ्या दिवसात लवकरच भरली जातील म्हणून सांगितलंय. या ज्या सगळ्या यंत्रणा आहे यांनी सक्षमतेने काम केलं पाहिजे, एवढीच एक अपेक्षा आमच्या सगळ्यांची आहे.
यापूर्वी अ, शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी देखील अ, असं केलं होतं की राज्यामध्ये महिला आयोग ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे त्या प्रखरतेने काम करत नसल्याचा आरोप केला होता. त्यानंतर तुम्ही देखील असं म्हणतात की त्यांची चौकशी होईल, मात्र तुम्ही अशी मागणी करतात की आता चौकशी झालीच पाहिजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये.
नाही नाही होणारच आहे. एक मिनिट, चौकशी होणारच आहे, कोणी मागणी करायची गरज नाही. हे देवाभाऊंच सरकार आहे, कोणाला सोडणार नाही. आलं का लक्षात तुमच्या? तुम्हाला पहिल्या दिवसापासून आम्ही काय सांगत होतो, पार मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या ताटात जेवणारा माणूस असू दे, पण त्याने जर चूक केली असेल तो गजाआड जाईल. जेवढे आरोपी होते सगळे पकडले गेले, अजून पण चौकशी चालू आहे. कित्येक लोक पुढे येत आहेत, आम्हाला फसवलं आम्हाला फसवलं, सगळ्यांच्या चौकशा चालू आहेत. त्यामुळे याच्यामध्ये एका मुलीचा बळी गेलेला आहे, एका मुलीचा जीव गेलेला आहे आणि म्हणून याच्यामध्ये जितक्या यंत्रणा होती यंत्रणा असतील त्या सगळ्यांची चौकशी व्हावी आणि वैष्णवीला न्याय मिळावा. फक्त वैष्णवीलाच नाही, तिच्या बरोबरीने भक्ती गुजराती असेल किंवा त्या ठिकाणी पूजा निर्वळ असेल, या सगळ्यांना न्याय मिळावा. या एका केसमुळे एक मात्र नक्की झालंय, खूप सारे फोन येत आहेत, खूप सारे मेसेजेस येत आहेत, खूप सारे फोन येत आहेत की आम्हाला त्रास होतोय आणि त्या ठिकाणी जिथे जिथे असे फोन आणि मेसेजेस आम्हाला येत आहेत आम्ही त्यांना मदत करण्याचा
ताई, तुम्ही
परंतु ताई
पूर्ण प्रयत्न करतो.
भरोसा सेलचा भरोसा सेलचा म्हटलेला आहे, मात्र भरोसा सेलमध्ये एकट्या संभाजीनगरमध्ये दरवर्षाला दीड हजार मुलींचं छळ होण्याची तक्रार आहे.
ताई प्रामुख्याने याच्यामध्ये एक विषय आहे की
दुसरी एक मागणी अशी माझी म्हणजे दुसरा एक विषय असा आहे की जर तिथं तिथं देखील न्याय मिळत नसेल मग एक वेगळी यंत्रणा फक्त यासाठी निर्माण केली गेली पाहिजे का?
नाही नाही मला मला असं वाटतं, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या यंत्रणांची अकाउंटेबिलिटी कधीतरी चेक करण्याची गरज आहे.
आता त्याची गरज आहे का? म्हणजे कोणी केली पाहिजे?
ना, सांगते ना तुम्हाला, प्रत्येकाचे विभाग आहेत, आलं का लक्षात? प्रत्येकाचे विभाग आहेत. या सगळ्या यंत्रणांची अकाउंटेबिलिटी चेक करणं गरजेचं आहे. जे झालं नाही ते आपण त्या ठिकाणी करूया. एकमेकांवर फक्त आरोप प्रत्यारोप करून कुणाला एका व्यक्तीला टार्गेट करून त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे का? तर नाही. त्यामुळे जितक्या यंत्रणा याच्यामध्ये असतील तपास यंत्रणा, त्या सगळ्या तपास यंत्रणाची अकाउंटेबिलिटी सुद्धा चेक व्हायला पाहिजे. मी तुम्हाला जबाबदारीने सांगते, येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला याच्यामध्ये बदल झालेला दिसेल.
thank you.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.